हॉटेल अंबिका लॉजिंग अँड बोर्डिंग, झाल्टा बीड बायपासमध्ये छुप्या मार्गाने चालणाऱ्या कुटखान्यावर पोलिसांची धाड, चार पीडिताची सुटका. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे सपोनी सरला गाडेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, पोलीस ठाणे चिकलठाणा हद्दीतील झाल्टा फाटा बीड बायपास येथील हॉटेल अंबिका लॉजिंग अँड बोर्डिंग या ठिकाणी हॉटेल मालक व चालक हे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता स्थानिक रहिवासी असलेल्या महिलांची आर्थिक परिस्थितीचा तसेच त्यांच्या अशिक्षितपणाचा व असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन चार महिलांकडून वेश्याव्यवसाय करून घेत आहे. नमूद माहितीच्या अनुषंगाने माननीय डॉक्टर विजयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्रीमती पूजा नागरे, उपविभागीय पोलीस अधिकारी व सपोनी सरला गाडेकर, स्वप्नील नरवडे, विनोद भालेराव, अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक पथक यांच्या पथकाने दिनांक 4/7/2025 रोजी हॉटेल अंबिका लॉजिंग अँड बोर्डिंगच्या परिसरात सापळा लावून एक डमी ग्राहकास हॉटेल अंबिका लॉजिंग अँड बोर्डिंग येथे पाठवले. तेथे हॉटेल मॅनेजर सुभाष फकीरा राठोड व 49 वर्ष, राहणार अमराई, बजाज हॉस्पिटल मागे, छत्रपती संभाजीनगर याला डमी ग्राहक याने भेटून शारीरिक संबंधाकरता महिलेची मागणी केली असता त्याने महिला पुरवण्यास होकार देऊन डमी ग्राहकाकडून 1000 रुपये स्वीकारून त्याच्या हॉटेलच्या पहिल्या मजल्यावर रूम क्रमांक 106 मध्ये जाण्यास सांगून तेथे एक महिला पाठवतो सांगितले. यावरून तेथे अवैधरित्या वेश्याव्यवसाय करून घेतला जात आहे. याबाबत पथकाची खात्री झाल्याने पथकाने डमी ग्राहकास रूममध्ये गेल्यावर पथकाला इशारा करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. यावरून डमी ग्राहक हा लॉजच्या पहिल्या मजल्यावर रूम नंबर 106 मध्ये जाऊन थांबला असता तेथे मॅनेजर सुभाष राठोड याने एक महिलेला आणून सोडले असता डमी ग्राहकाने रूमच्या गॅलरीमध्ये येऊन बाहेर लपून बसलेल्या पथकाला इशारा करताच पथकाने छापा मारून पीडित महिला हिची सुटका केली. याचप्रमाणे हॉटेलच्या इतर खोल्याची झडती घेतली असता तेथील इतर खोल्यात लपून ठेवलेल्या तीन पीडिता, राहणार छत्रपती संभाजीनगर असे एकूण चार पीडितांचे अशिक्षितपणाचा तसेच आर्थिक असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन त्यांच्याकडून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता हॉटेल मालक हा अवैधरित्या देहव्यापार करून घेत होता. आरोपी नामे सुभाष फकीरा राठोड व 49 वर्ष, हॉटेल अंबिका मॅनेजर, राहणार अमराई, बजाज हॉस्पिटल मागे, छत्रपती संभाजीनगर. विश्वास शिंदे व 51 वर्ष, हॉटेल मालक, राहणार झाल्टा, छत्रपती संभाजीनगर यांच्या विरुद्ध 345 अनैतिक देह व्यापार अधिनियम 1956 प्रमाणे पोस्टे चिकलठाणा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून मोबाईल फोन, निरोध पाकिट असा एकूण 57,990 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद कारवाई ही माननीय डॉक्टर विजयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, माननीय अन्नपूर्णा सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती पूजा नागरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, सपोनी सरला गाडेकर, स्वप्नील नरवडे, विनोद भालेराव, पोलीस अंमलदार दिलीप साळवे, कपिल बनकर, इशाद पठाण, सपना चरवंडे, भाग्यश्री चव्हाण, संदीप थोरात यांनी नमूद कारवाई केली आहे.